नमस्कार श्रोतेहो, आपण 15 मे ते 14 जून या दरम्यानचं वृषभ राशीचं मासिक राशी भविष्य जाणून घेणार आहोत. वृषभ राशीमध्ये रवीचं आगमन झालेलं आहे. थोडासा चिडखोरपणा तुमच्या स्वभावामध्ये तुम्हाला जाणवेल. एकदम राग येणे या गोष्टीवर तुम्हाला नियंत्रण ठेवावे लागेल. विशेषतः स्त्रियांनी याची काळजी घेणं आवश्यक आहे. मिथुन राशीतील गुरु स्थावर प्रॉपर्टीमध्ये वाढ तुम्हाला करून देईल. त्याचप्रमाणे सांपत्तिक उन्नती, कर्जमुक्ती ह्या कालखंडामध्ये होईल. हातात घेतलेल्या कार्यामध्ये तुम्ही सिद्धी मिळवाल. तृतीय स्थानामध्ये मंगळ हा सरकारी नोकरीतील व्यक्तींची बदली, स्थलांतर याविषयी एखादी बातमी तुमच्या हाती येईल. राजकीय व्यक्तींना निवडणुकीमध्ये यश मिळेल. सत्ता, अधिकार याचा लाभ होईल. फक्त मनामधून भीती काढून टाका. शनी व शुक्राची युती थोडीशी भीती निर्माण होईल, पण यातून धैर्य एकवटून तुम्ही बाहेर पडावे लागेल. तुमच्या राशीत होणारी अमावस्या थोडीशी मानसिक अस्वस्थता निर्माण करेल. चिडचिड, भीती, मनाची ताकद तुम्हाला या कालखंडामध्ये वाढवावी लागेल. कर्तव्याला प्राधान्य द्यावे लागेल. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ तुमच्याकडून जास्त अपेक्षा ठेवतील. शेजारी पाजारी इत्यादी तुम्हाला मदतही करतील आणि त्या मदतीमुळे तुम्ही आनंदी व्हाल. विद्यार्थी वर्गाचे अंदाज बरोबर ठरतील. गरजेपेक्षा जास्त पैसे खर्च कराल. पूर्वीच्या कामाचे पैसे वसूल होतील. कुटुंबांसाठी खरेदी करावी लागणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला खाण्यापिण्यावर देखील नियंत्रण या कालखंडामध्ये ठेवावे लागेल. शुभम भवतु.